नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझी स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आत्ताच्या कलियुगामध्ये पैशाला खूप महत्त्व आहे. पैशाशिवाय कुठलीच कामे होत नाहीत. तर एका बाजूने ते खरंच आहे, पैशाशिवाय माणसाच्या कुठल्याच गरजा पूर्ण होत नाहीत. थोडेफार का होईना पैसा हा हातामध्ये असलाच पाहिजे. पैसा असल्याशिवाय माणसाचं आयुष्य हे खूप कठीण होत जातं. जर पैसा आपल्या हातात नसेल तर खूप कठीण होत जातं. तर त्यामुळे थोडा का होईना घरामध्ये पैसा असायलाच हवा. आपण भरपूर काम करतोय, भरपूर कष्ट करतोय, जे काही आपल्याकडनं होईल ते सर्व आपण करतोय, पण आपल्या हातात पैसाच येत नाही. तर हे बघा, पैशाबरोबर कष्टाबरोबर आपल्यावर आपल्या इष्टदेवतेचा, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद पण असला पाहिजे. तर त्यामुळे कष्ट हे तर असायलाच पाहिजे. ऐंशी टक्के आपण कष्ट केलंच पाहिजे आणि वीस टक्के देवांचा पण आशीर्वाद आपल्यावर असला पाहिजे. तर मग ते व्यवस्थित आपलं सगळं सुरळीत आपल्या मनासारखं होत जातं. तर त्यासाठीच लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा आहेत. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा आहेत. त्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहेत की ज्याचे बरेच कष्ट करूनही प्रश्न सुटत नाहीत, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होत नाही, त्यांच्या हातामध्ये पैसे येत नाहीत, तर त्यांच्यासाठीच हा उपाय आहे. उपाय खूप प्रभावशाली आहे. खूप स्वामी भक्तांनी हा उपाय केलेला आहे. हजारो भक्तांनी केलेला हा उपाय आहे. त्या उपायामधून त्यांना खूप फायदा झालेला आहे, खूप लाभ झालेला आहे. आणि जे कोणी हे उपाय करणार आहेत तर त्यांना लाभ हा होणारच आहे. त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि ज्यांना पैशाची खूप गरज आहे, जे खूप अडचणीत आहे, तर त्यांच्यासाठी हा लाख मोलाचा उपाय ठरणार आहे. तर नक्की सर्वांनी हा उपाय करून बघा. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या देव्हाऱ्यात श्री स्वामी समर्थ महाराजांचे अधिष्ठान असायला हवे. स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्या देव्हाऱ्यात असायला पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तर खूपच छान, अतिउत्तम. लक्ष्मीनारायणाचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर, किंवा तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर चालेलच. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती सेवा चाळीस दिवसांपर्यंत तुम्हाला करायची आहे. चाळीस दिवस तुम्हाला अखंड ही सेवा चालू ठेवायची आहे. एकही दिवस त्यामधला तुम्हाला चुकवायचा नाही आणि बरोबर त्याच वेळेत तुम्हाला ह्या सेवेसाठी बसायचं आहे. ही सेवा करत असताना सर्वात आधी स्वामींच्या समोर बसून तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की मी ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी मी ही सेवा करणार आहे आणि चाळीस दिवसांपर्यंत माझ्याकडून ही सेवा तुम्ही करवून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला आणि तुमच्या मनातली इच्छा सांगून तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि मगच ही सेवा तुम्हाला करायची आहे. सेवेसाठी तुम्हाला एक लोकरीचे आसन लागणार आहे आणि एक तुळशीची माळ. लोकरीचं आसन तुम्हाला ह्या सेवेसाठी असायला पाहिजे, तर ते आसन तुम्ही घ्या. जर शक्यच नसेल तुम्हाला लोकरीचं आसन तर काही हरकत नाही. देवपूजेमध्ये तुम्ही देवपूजा करताना जे आसन तुम्ही घेऊन बसता, जर तुम्ही ते घेऊन बसला तरी चालेल, काही हरकत नाही. पण लोकरीचं जर आसन असेल ना तर खूपच उत्तम होईल. तर त्यासाठी तुम्हाला रात्री रोज रात्री अकराच्या नंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ करून झाल्यानंतर ओवळं सोवळं परिधान करून व्यंकटेशाचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्याच्यासमोर पण तुम्ही बसू शकता किंवा लक्ष्मीनारायणाच्या फोटोच्या समोर. जर नाहीच असेल तुमच्याकडे दोन्ही पण तर तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर बसू शकता. स्वामींच्या समोर तुम्हाला बसायचं आहे आणि तुळशीची माळ घ्यायची आहे तुम्हाला. पूजेला बसल्यावर समोर श्रीयंत्र ठेवायचं आहे. फोटोच्या समोर श्रीयंत्र तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत करत आपल्याला हे मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत. पण जर तुमच्याकडे गळती असेल तर ही पूजा अधिक सोपी होईल तुमच्यासाठी. गळती तुम्ही श्रीयंत्रावर ठेवून द्या आणि मग पुढच्या पूजेला तुम्ही सुरुवात करा. तुम्ही अभिषेक दुधाने किंवा पाण्यानेही करू शकता. तर अभिषेक करत असताना तुम्हाला कोणते मंत्र म्हणायचे आहेत तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे. दुसऱ्यांदा नारायण गायत्री मंत्र हा एक माळ म्हणायचा आहे. लक्षात घ्या, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, एक माळ नाही, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. नारायण गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ आणि श्रीसूक्त सोळा वेळा म्हणायचं आहे आपल्याला. पण जर तुम्हाला नाही शक्य होत असेल सोळा वेळा तर कमीत कमी तुम्हाला एक वेळा किंवा तीन वेळा तर श्रीसूक्त म्हणायचंच आहे. आणि सर्वात शेवटी श्री स्वामी समर्थ एक माळ. तर बघा, सात मंत्र तुम्हा तुम्हाला मी सांगितलेले आहेत. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, नारायण गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ आणि श्रीसूक्त सोळा वेळा किंवा एक वेळा, कमीत कमी तीन वेळा हे तुम्हाला म्हणायचे आहेत आणि श्री स्वामी समर्थ एक माळ. तर ह्या प्रकारे अभिषेक करत करत तुम्हाला हे सगळे स्तोत्र म्हणायचे आहेत रात्री अकराच्या नंतर. जर तुम्हाला रात्री अकराच्या नंतर ही सेवा करायची नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता. पण ह्यास ही सेवा जर तुम्ही रात्री केली तर तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम दिसून येतील, खूप फायदेशीर तुम्हाला ही सेवा ठरेल. तर रात्री जर तुम्ही केली तर खूपच छान होईल. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दिवसाही ही सेवा करू शकता, पण रात्री जर केलं तर खूप फायदेशीर तुम्हाला ही सेवा ठरेल. तर तुम्हाला अभिषेक करत असताना कुठले स्तोत्र आणि मंत्र म्हणायचे आहेत ते मी तुम्हाला आता सांगितलेले आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्हाला नाहीच जमत ना रात्री तर नका करू तुम्ही रात्री, दिवसभरात कधीही तुम्ही ही सेवा करा. त्यानंतर जे आपण माळ ओढणार आहोत ते तुळशी माळेवर आपल्याला सगळे माळ म्हणायचे, जप करायचे आहेत. तुळशी माळ घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला सगळे जप करायचे आहेत. जे काही तुम्हाला नारायण गायत्री मंत्र वगैरे मी सांगितलेले आहे ते एक एक माळ तुळशी माळेवर करायचे आहेत. आणि आपल्याकडे जी कमळगट्ट्याची माळ असते ती कमळगट्ट्याची माळ आपल्याला श्रीयंत्रावर ठेवून द्यायची आहे.
आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर आपण ती कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर ठेवायची आहे. असे केल्याने काय होते तर आपल्याला एकशे आठ कमळाची फुले देवीला वाहण्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे ती माळ आपल्याला श्रीयंत्रावरच ठेवायची आहे. ह्या सेवेचे हे काही नियम आहेत. चाळीस दिवसांची ही सेवा आहे. तर ह्या चाळीस दिवसामध्ये आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. दुसऱ्यांचं घरचं आपल्याला काहीही खायचं नाही आणि त्याचबरोबर मद्यपान, मांसाहार पण वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये कोणी जर ड्रिंक्स घेत असतील किंवा जे कोणी सेवा करणार आहेत पुरुष, त्यांनी ड्रिंक्स अजिबात घ्यायचा नाही आणि मांसाहार पण वर्ज्य करायचा आहे. घरात आणायचंही नाही आणि खायचंही नाही. जर खूपच तुम्हाला त्यासाठी आता मांसाहार ह्या सेवेसाठी तुम्हाला अडचण आणत असेल, घरामध्ये मांसाहार हा केलाच जातो, तर तुम्ही सेवा करणार आहात तर तुम्ही मांसाहार करू नका, तुम्ही ते अन्न घेऊ नका मांसाहार. बाकी घरच्यांनी घेतलं तर घेऊ दे, पण तुम्ही तेव्हा मांसाहार घेऊ नका. चाळीस दिवसांपर्यंत तुम्ही वर्ज्य करा. आता काही कारणं सांगून ही सेवा करायची नाही असं करत बसू नका. जे काही कारण असतील, जे काही अडचणी असतील तर त्या थोडाफार तुम्ही ॲडजस्ट करा आणि ही सेवा चालू ठेवा. आणि त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल की पुढे कधीच आपल्याला भविष्यात अशी प्र पैशाची अडचण येऊ नये, तर प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी तुम्ही सत्यनारायण स्वतः करा. तर हजारो स्वामी भक्तांना ह्या सेवेचा लाभ आलेला आहे, तर तुम्हीही ही सेवा करून त्याचा लाभ घ्या. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून ही चाळीस दिवसांपर्यंत सेवा करा. बघा तुमचे प्रश्न, पैशाबाबतीत जे काही प्रश्न असतील तर ते चुटकीसरशी सुटतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.